Morning everyone, welcome to my new vlog. तर आत्ताच ना सगळं आवरून वगैरे झालं आहे, आंघोळ वगैरे सगळं केली आहे ते आणि फक्त आता नाश्ता करायचा बाकी आहे, तो करतो. आणि आता चाललो आहे मी कणकवलीला, तिकडे थोडी कामं आहेत, पप्पांना दाढ वगैरे त्यांची दाखवायची डॉक्टरला, जातो आणि पटकन यावी. चला.
तर आज आता नाश्त्याला आहे थालीपीठ, तर लगेच खाऊन घेतो.
तर आता गाडीत बसलो आहे, आता जाऊया.
तर आता आम्ही निघालो आहे आणि आज आम्ही इथनं बाजारातनं आलो. रोज आम्ही तिकडनं वरनं जातो ना, आज म्हटलं बाजारातनं जाऊया. तर ते बघा पोंडा बाजारपेठ आहे ही. इथनं आता कसं इथनं रस्ता रस्ता जरा खराब होता म्हणून जरा इथनं यायचो नाही आम्ही. आणि हे बघा इथे भात शेतीवर सगळी लोकांनी भात कापून झाली आहेत आणि काल पाऊस लागला तर त्यांचं खूप नुकसान झालं असणार. पण आता हे बघा गवत सगळं सुकट ठेवलेलं आहे त्याने. तर आता मी पोचलो आहे कणकवलीमध्ये. इकडे जवळच जायचं आहे आपल्याला, पप्पांची दाढ दाखवायची आहे त्यांना. आता जाऊया. तर आता सगळं कामं तर करून झाली आहेत आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला परत. आणि आता आमच्यासोबत ना आजी आणि आजोबा पण आहेत, तर ते आम्हाला तिथे कणकवलीत मिळाले, तर त्यांना पण आता घेऊन आलो आहे गाडीतनं. तर आता पोचलो आहे आम्ही घरी. पप्पा गेट उघडतात.
पप्पांची दाढ वगैरे तर काढून आलो आहे आणि आता ना त्यांच्यासाठी आईस्क्रीम पण घेऊन आलो. तर मी लगेच जेवून घेतो. चला.
तर आता मम्मीनी माझ्यासाठी पराठे बनवले आहेत, चटणी आणि पराठे मस्त खाऊन घेतो.
आता ना मी जातोय घोणसरीला, कारण आज आहे संकष्टी, त्यामुळे तिकडे Ganpati Mandir आहे, आता तिकडे जातोय. चला तयारी करतो लगेच आणि निघतो. सगळेच जातात घरातले. चला.
तर आता आम्ही निघालो आहे आणि ना आता मी गाडी चालवत नाही, म्हटलं बाजूला बसूया, काका गाडी चालवत आहेत. आणि आता हे बघा इथं आम्ही आलो आहे बाजारात आता. तर आता आपल्याला इकडनं राईटला जायचं आहे आणि आपण परत त्याच रोडला जाणार आहे जिकडे आपलं कुर्ल्या देवीच्या मंदिरात जाताना वाटेतच आहे ते देऊळ. ते कुर्ला देवीच्या मंदिराच्या खूप आधी आहे, त्यामुळे लगेच जाऊ आपण, एक पाच सहा किलोमीटर असेल. आणि हे बघा हे आहे आपलं राधाकृष्ण मंदिर. तर आता हे बघा आलो आहे आपण त्या रोडवर. इथे बघा कसं मस्त बाजूला डोंगर वगैरे, असं मस्त वाटतं या रोडला. आणि इथे जास्त ट्रॅफिक वगैरे पण काय नाही, मधीच थोडं जर गाडी आलं तर. आणि बघा इथे आजूबाजूला बघा शेती वगैरे लोकांची झाली आहे. हे बघा इथे घर कोणाचं तरी बांधतात मस्त. आणि बाजूला बघा टाकी कशी दिसते, ही गावाची टाकी असणार. आणि सनसेट होतोय बघा पाठी, दाखवतो तुम्हाला, थांबा. हा बघा मस्त सनसेट होतोय एकदम, एक नंबर. तर आता आम्ही पोचलो आहे मंदिरात. हे बघा हे आहे मंदिर. तर हे बघा हे फोडून आहे. तर जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया लगेच. इथे चपला वगैरे काढतो. तर हे बघा ही आहे पुढची बाजू, इकडून तिकडे जायचं आहे. हे बघा इथे लोक पण आहेत भरपूर. हा संकष्टी आहे ना, त्यामुळे सगळे लोक आली आहेत. आता एवढे कोण गर्दी नसते. आता लगेच पाया पडून घेतो. ही बघा मूर्ती काय मस्त दिसते बघा. त्याचा नारळ वगैरे ठेवला आहे. आणि बघा मस्त लाइटिंग वगैरे केली आहे आणि सगळी लोक बसलेत वगैरे. आता थोडा वेळ बसतो आणि मग निघतो. हे बघा बाहेर दोन बघा कसं मस्त मूर्ती आहेत. आणि आता प्रदक्षिणा घालून घेतो, तुम्हाला बाजूने दाखवतो कसं आहे देऊळ ते. हे बघा मम्मी आणि सगळे पुढे चालतायत. हे बघा हे इकडे फ्रंट बाजू, इकडे हे जे स्टेज वगैरे आहे बघा, कारण इथे प्रोग्राम वगैरे असतात.
मस्त आहे देऊळ एकदम आणि शांत वाटते इथे आल्यावर. ते बघा, ते बसायला वगैरे केलं आहे. तर आता आम्ही निघालो आहे. नाही बघा मंदिर लांबनं कसं दिसतंय. चला जाऊया घरी पटपट. आता काळोख पण होत आला, ते काळोखच्या आधी घरी पोचूया. समोर बघा मस्त झालाय सनसेट वगैरे आणि त्यामुळे आकाश एकदम ऑरेंज झालाय, सुंदर वाटतं एकदम.
घरी आलो आहे, मस्त वाटलं आज देवळात जाऊन. आता जातो, जर थोडी कामं आहेत ती करतो. चला.
तर आता आज आहे संकष्टी, त्यामुळे मस्त वरण भात, बटाट्याची भाजी आणि स्पेशल मोदक, जे की मला खूप आवडतात. तर आता लगेच जेवून घेतो.
तर आत्ता मी वरती आलो आहे आणि आता माझं जेवण तर माझं झालं आहे. आता मस्त एडिटिंग करतो आणि मग झोपतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.